पवनचे पप्पा, ही टोपी तुम्ही कुठून आणली?
हा. ही टोपीवय ही लय लांबची टोपी, काय सांगायची तुला.
हम्म? मला असं कळालं की ही जादूची टोपी आहे म्हणून.
हा, जादूची आहे, खरं आहे की. तुला कोण म्हणलं?
तुम्हीच म्हणत होता म्हणून म्हणलं.
हो, हाय हाय हाय, जादूची हाय.
तुम्ही सांगत नव्हता त्या बाईला, तुम्हाला गाठ पडली होती आता ना, अहो मावशी ही जादूची टोपी आहे, तुम्हाला घ्यायची का म्हणून, तुमच्या पोरीला तर लय आवडते म्हणून म्हणत नव्हता अहो.
हा. हा हा हा.
हा, तेव्हा मी ऐकलं होतं. मग जादूची कांडी पण असेल ह्याच्यासोबत.
हाय, ती आम्ही ह्याच्यात ठेवली.
कशात ठेवली?
ती गुपित जागेत ठेवली, आम्ही सांगत नाही कोणाला.
सांगत नाही?
नाही, सांगत नाही.
बरं, दुसऱ्याला सांगा नाही तर नाही सांगा, मला तर सांगा की.
पण कोणाला सांगत नाही आम्ही ती.
का बरं नाही सांगत?
ती जादूची कांडी सांगितली का कुठे ठेवली ती?
हा.
मग ती कुणी पण घेतली का, ती कांडी घेतल्या आमचं काम बंद पडतंय पुन्हा.
हम्म. जादू निघून जाते म्हणा की.
हा, जादू निघून जाते आमच्या जवळची.
जादू निघून जाते वय.
हा. मग तुम्ही काय करचाल माहिती आहे का?
बर बर.
आमच्या जवळ जेवढं आहे तेवढं घ्याचाल जादू तुम्ही, पुन्हा तुम्ही जादू करत बसाल, आम्ही काय करायचं?